नमस्कार मित्र हो, Trisha Visual Learning चॅनलमध्ये आपले सहर्ष स्वागत. तर आज आपण पाहणार आहोत राजर्षी शाहू महाराज यांच्याविषयी अतिशय सोपे व सुंदर marathi bhashan. नमस्कार, माझे नाव श्रेया आहे. आजच्या कार्यक्रमाचे अध्यक्ष, व्यासपीठावरील गुरुजन वर्ग व जमलेल्या माझ्या मित्रमैत्रिणींनो, सर्वांना माझा नमस्कार. आज सव्वीस जून राजर्षी शाहू महाराज यांची जयंती. सर्वप्रथम बहुजनांचा आधार, कर्तव्यदक्ष, आरक्षणाचे जनक छत्रपती राजर्षी शाहू महाराज यांना माझा मानाचा मुजरा, मानाचा मुजरा. राजर्षी शाहू महाराज हे विशाल मनाचे लोकराजा तसेच कोल्हापूर संस्थानचे छत्रपती होते. त्यांचा जन्म सव्वीस जून अठराशे चौऱ्याहत्तर रोजी कागल येथील घाटगे घराण्यात झाला. त्यांचे मूळ नाव यशवंत जयसिंगराव घाटगे हे होते. त्यांच्या वडिलांचे नाव जयसिंगराव व आईचे नाव राधाबाई होते. कोल्हापूर संस्थानचे राजे चौथे शिवाजी महाराज यांच्या मृत्यूनंतर त्यांच्या पत्नी आनंदीबाई यांनी यशवंत याला दत्तक घेतले. राजर्षी शाहू महाराज यांचे कर्तृत्व विशाल व नेतृत्व अजोड होते. छत्रपती शाहू महाराजांनी समाजातील बहुजन मागासलेल्या वर्गाला मुख्य प्रवाहात आणले. जातीप्रथेला विरोध केला. मोफत व सक्तीच्या शिक्षणाचा कायदा, विधवा पुनर्विवाह, स्त्री शिक्षणाला प्रोत्साहन, शिष्यवृत्ती योजना, पाणी व्यवस्था, वसतिगृह उभारणी इत्यादी अनेक समाज सुधारणा केल्या. त्यांनी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना शिक्षणासाठी सहकार्य केले.
अनेक कलावंतांना राजाश्रय दिला. कोल्हापूर येथे शाहूपुरी गुळाची बाजारपेठ सुरू केली. कानपूरच्या कुर्मी समाजाने त्यांना rajarshi ही उपाधी दिली. त्यांनी कृषी, शिक्षण, उद्योग, कला, क्रीडा अशा क्षेत्रात लोककल्याणकारी कार्य केले. अशा या थोर राजर्षी शाहू महाराजांनी सहा मे एकोणावीसशे बावीस रोजी अखेरचा श्वास घेतला. अशा या लोकराजा राजर्षी शाहू महाराज यांना माझे कोटी कोटी प्रणाम, कोटी कोटी प्रणाम. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र. अशाच प्रकारच्या नवनवीन भाषणांसाठी Trisha Visual Learning चॅनलला अवश्य सबस्क्राईब करा.